आज एक जानेवारी, तर आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा, लगेच खाते तपासा. या जिल्ह्यांमध्ये नमोचा आठवा हप्ता जमा होण्यास सुरुवात. वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, सोलापूर. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही, कोणत्या शेतकऱ्यांना नमोचा जे की आठवा हप्ता जे की आज एक जानेवारीपासून जमा होण्यास सुरुवात झालेला आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये? तर आज एक जानेवारी तर नमोचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता दोन हजार रुपये थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये पैसे आले का, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे, कशा पद्धतीनं तपासायचं आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर हा जो हप्ता आहे ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आता यामध्ये कोणाला हप्ता इथे मिळणार आहे, जो कोई आठवा हप्ता. तर आता जे की लेटेस्ट अपडेट आहे तर दोन हजार रुपये थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तर या छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काय झालेली आहे? पैसे जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर आता अहमदनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, अकोल्यामध्ये प्रतीक्षित आहे, अमरावतीमध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे. तर आता प्रतीक्षित जिल्ह्यांमध्ये जे की चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत पैसे इथं जमा होतील. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, बीडमध्ये प्रतीक्षित आहे, त्यानंतर भंडाऱ्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये जे काही वाटप सुरू झालेले हे काही जिल्हे आहे, तर या जिल्ह्यांमध्ये जे काही अहमदनगर असेल, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा. आता तुमचा कोणता जिल्हा आहे ते तुम्हाला इथून चेक करून घ्या. त्यानंतर इथं आपलं भंडारापर्यंत झालं होतं. त्यानंतर इथे आपलं यामध्ये आपलं भंडारामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. बुलढाण्यामध्ये इथं काय आहे, पेंडिंग आहे. काय आहे? पेंडिंग आहे. तर इथं आपण पेंडिंग या साईडने घेऊ. तर यात चंद्रपूरसुद्धा पेंडिंग आहे, धुळेमध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. गोंदियामध्ये पेंडिंग आहे, हिंगोलीमध्ये सुद्धा पेंडिंग आहे, जळगावमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे, जालन्यामध्ये पेंडिंग आहे आणि कोल्हापूरमध्ये पेंडिंग आहे. तर आतापर्यंत आपण जे काही जिल्हे इथं बघितलेले आहे यामध्ये भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, तर पंधरा जिल्हे यामध्ये बघितलेले आहे. त्यानंतर जे आपलं यामध्ये जिल्हे येते यामध्ये आपलं मुंबई उपनगर, मुंबई शहर हे जिल्हे आहे पेंडिंगमध्ये आहे. लातूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, कोल्हापूरमध्ये काय आहे पेंडिंगच आहे आणि जालन्यामध्ये. तर आतापर्यंत आपण अठरा जिल्हे बघितलेले आहे. नंतर जे ते आपलं यामध्ये नागपूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर आता जे की पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकरी बांधवांना नमोचा आठवा हप्ता जे की आज एक जानेवारीपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर नांदेडमध्ये पेंडिंग आहे, नंदुरबारमध्ये वाटप सुरू झालेले आहे, नाशिकमध्ये सुद्धा पेंडिंग आहे, धाराशिव उस्मानाबादमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, पालघरमध्ये पेंडिंग आहे, परभणीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, परभणीमध्ये वाटप सुरू झाल्याच्या नंतर यामध्ये येते आपलं पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा. तर आता यामध्ये वर्ध्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, ठाणेमध्ये पेंडिंग आहे, सोलापूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, सिंधुदुर्गमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, सातारामध्ये पेंडिंग आहे, सांगलीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, रत्नागिरीमध्ये पेंडिंग आहे, रायगडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, पुण्यामध्ये इथं पेंडिंग आहे, परभणीमध्ये वाटप सुरू झालेले आहेत. तर आता काही जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, काही जिल्ह्यांमध्ये पेंडिंग आहे. जर तुम्ही तुमचे पी एम किसानची ई के वाय सी केलेली नसेल तर तुमचा हप्ता इथं म्हणजे अडकू शकतो, म्हणजे पैसे जमा होण्याकरिता टाईम लागू शकते. तर आता वर्धा, वाशिम, यवतमाळ तर या जिल्ह्यांमध्ये दोन हजार रुपये जे की जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता आठवा हप्ता जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात तर या छत्तीस जिल्ह्यांमध्ये आता बरेच शेतकऱ्यांना इथं टाईमसुद्धा लागणार आहे, पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना वार्षिक तुम्हाला जे की सहा हजार रुपये मिळते, म्हणजे जे की दोन दोन हजार रुपये याप्रमाणे तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये ते देण्यात येते. नमोचा आठवा हप्ता जे की नवीन अपडेट इथं आलेली आहे, जो काही रखडलेला बरेच दिवसांपासूनचा हप्ता होता, तर आज एक जानेवारीपासून टप्प्याटप्प्याने जे काही जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता दोन हजार रुपये नेमके यामध्ये हप्ता एकाच दिवशी सर्वांना इथं मिळणार नाही, टप्प्याटप्प्याने म्हणजे आज तुमच्या खात्यामध्ये जमा झाला, उद्या किंवा परवा दिवशी तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर यामध्ये सर्वसाधारण जे की चोवीस ते अठ्ठेचाळीस तास पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. तर आता थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे, लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर आता पैसे आले नाही तर यामध्ये जे काही महत्त्वाचे कारणे असू शकते, यामध्ये ई के वाय सी अपूर्ण, आधार लिंक चुकीची माहिती, I F C code खाते क्रमांक बदललेला, जमीन नोंद नाही, पी एम किसानचा हप्ता थांबलेला. जर तुम्हाला पी एम किसान या योजनेचा पैसे मिळत नसेल, म्हणजे हप्ते मिळत नसेल, तर अशांना नमोचा सुद्धा आठवा हप्ता इथं जमा होणार नाही आहे. तर हे सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर नमो शेतकरी हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला पी एम किसान पात्र शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करा, ई के वाय सी झाली की नाही. जर तुम्हाला न पी एम किसानचा एकवीसवा हप्ता मिळालेला असेल तर अशा शेतकऱ्यांना नमोचा आठवा हप्ता आज जे की आजपासून जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर एक ते पाच दिवसात उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर नमोचा आठवा हप्ता थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये इथं येत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये आले की नाही.